Rajgurunagar ST आगाराची मिनी बस MH 12 RN 4916 हिचं वायरिंग जळाल्यामुळं अचानक शॉर्ट सर्किट झालं आणि आग लागण्याची सुरुवात झाली. परंतु तातडीने प्रवासी आणि STच्या कर्मचाऱ्यांनी पाणी आणून आग विझवण्याचा प्रयत्न केला. वायरिंग काही प्रमाणात जळालेलं दिसतंय. नेमकं कशामुळे शॉर्ट सर्किट झालं हे माहीत नाही. सदर बस राजगुरुनगर ST आगाराची असून राजगुरुनगर मंचर भीमाशंकर येथे जाणार होती. इथं फलाटला लागली असतानाच अचानक आग म्हणजे जाळ झाला आणि प्रवासी या बसमध्ये नव्हते, त्यामुळं कुठलीही दुर्घटना घडली नाही. परंतु ST गाड्या सुस्थितीत असावा अशी मागणी प्रवाशांनी करूनही ST प्रशासन मात्र लक्ष देण्यास तयार नाही. तातडीने स्थानिक लोकांनी इथं बादल्या आणून हे पाणी ओतल्यामुळं आग विझली आणि हे आग जे पाणी ओतलं आहे ते पूर्णपणे इथं दिसतंय संपूर्ण. तातडीने आग विझल्यामुळं दुर्घटना टळली आणि कोणतेही प्रवासी नसल्यामुळं कुठली घटना घडलेली नाही. आता इथं हे मंचर बसस्थानकासमोर हे मिनी बसचं दृश्य आहे. वायरीचं शॉर्ट सर्किट झाल्यामुळं काही प्रमाणात ठिणग्या पडल्या असं स्थानिक चालक वाहकाचं म्हणणं आहे. आणि सदर ST ही मिनी बस श्री क्षेत्र भीमाशंकर येथे प्रवाशांना घेऊन जाणारी होती, परंतु अशी घटना घडल्यामुळे ही मिनी बस मंचर बसस्थानकावर थांबवण्यात आली. सर, इथे प्रवासी रत्नाकर कोराळे ज्यावेळेस ही ST mini बसला म्हणजे मिनी बसचे इंजिन म्हणून ठिणग्या पडायला लागल्या त्यावेळेस ते इथे होते. नेमकं काय घटना घडली?
घटना काय आली, ड्रायव्हर खाली उतरले काय काही आणि ST उभी राहिल्यानंतर खाली ड्रायव्हर बोलले की बाजूला सरा, बाजूला सरा, लांब पळा. बाहेरच्या बाजूच्या शेजारच्या गाड्या लगेच ड्रायव्हरनी बाजूला काढल्या. खाली पाहत होतं, खाली वायरिंगचा जाळ चालू होता. म्हणून आम्ही काय केलं, बाटली बिसलरीच्या बाटली योग वेळेत काय आम्हाला मिळालं नाही म्हणून बिसलरीच्या बाटल्या वगैरे आणून ती खालून आग चाललेली होती, पेटलेली होती, ती विझवण्याचा प्रयत्न केला. पण नंतर बाकीचे लोक येऊन मग सहकार्य केलं त्यांनी, पूर्णपणे विझवली.
त्यामुळे घटना टळली,
आता काय प्रॉब्लेम नाही रे.